मराठा आरक्षणाचा निर्णय सकारात्मक झाला नाही तर सरकारला जेरीस आणण्यासाठी नवी रणनीती आखली जात आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाचे अधिकाधिक उमेदवार उतरवून आव्हान उभं करण्याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. मात्र जरांगे पाटील किंवा त्यांच्या जवळच्या व्यक्तींनी या गोष्टीला अद्याप दुजोरा दिला नाही.
सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मराठा उमेदवार? लोकसभेच्या 13 ते 15 मतदारसंघात मराठा उमेदवार रिंगणात. सरकारला जेरीस आणण्यासाठी मराठा समाजाची रणनीती. मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातून 10% आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. तरीही मराठा आंदोलक Manoj jarange Patil सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश लागू करण्यावर ठाम आहेत. त्यासाठी गेल्या 15 दिवसांपासून आंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेल्या जरांगेंनी अचानक आमरण उपोषण मागे घेऊन साखळी उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे जरांगेंनी अचानक रणनीती बदलल्याची चर्चा सुरू असतानाच मराठा समाजाकडून सरकारविरोधात एक नवाच डाव टाकण्याची तयारी सुरू असल्याची माहिती मिळतेय. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये कोणत्याही पक्षाच्या पाठिंब्याशिवाय स्वतंत्रपणे मराठा उमेदवार उतरवण्याची रणनीती आखली जाते. या शक्यतेला जरांगे पाटील किंवा त्यांच्या निकटवर्तीयांनी अद्यापही दुजोरा दिलेला नाहीये. पण मराठा समाजातील तरुण मात्र उघडपणे त्याबाबत बोलतायत.
पुढच्या येणाऱ्या काळात लोकसभा इलेक्शन लवकर लागतात, त्याच्याविषयी आम्ही मराठा समाज सर्व सक्रिय झालेलो आहोत. या कारणासाठी की आता मराठा समाजाला याच्याविषयी काहीतरी वेगळा विचार करायला लागेल. तो काय करायला लागेल, तर आत्तापर्यंत आमच्या मागण्या मान्य न झाल्यामुळे आता आम्हाला पर्यायी उमेदवार, आमचा आवाज उठवणारा विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये पोहोचवणं ही जिम्मेदारी आता आमच्या समाजाची आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही आता दादांना विनंती करणार आहोत की आपण काहीतरी निर्णय घेऊन तगडे मराठा उमेदवार उभे करावेत प्रत्येक लोकसभेमध्ये आणि त्यांना बहुमत हे मराठा मिळवून देणार आहे.
मराठा समाज आत्तापर्यंत शासन दरबारी एवढे प्रश्न घेऊन गेला, शांततेच्या मार्गात एक मनोजदादा यांच्या आदेशानुसार सर्व शांततेत आंदोलन होत होतं. तर येणाऱ्या ह्याच्यामध्ये मराठा समाज सर्वस्वी चर्चा करून, मनोजदादाशी चर्चा करून येणाऱ्या लोकसभा असेल विधानसभेमध्ये असेल एक नवीन पर्याय देण्याचा प्रयत्न करेन आणि मनोजदादा जे सांगतील तीच पूर्व दिशा असणार.
जरांगे पाटलांचा पाठिंबा असल्यास लोकसभा निवडणुकीसाठी मराठा समाजाची रणनीती कशी असेल ते पाहूयात.
राज्य मागासवर्ग आयोगाच्या ताज्या अहवालानुसार महाराष्ट्रात मराठा समाजाची लोकसंख्या 28% आहे. राज्यातल्या 13 ते 15 लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाचं प्राबल्य आहे. त्यामुळे या मराठा बहुल मतदारसंघात मराठा समाजाचे स्वतंत्र उमेदवार उभे करून सत्ताधारी महायुतीच्या उमेदवाराविरोधात प्रचार करण्याची रणनीती आखली जातेय. लोकसभा निवडणुकीसाठी आवश्यक असणारी अनामत रक्कमही जनतेकडूनच गोळा करावी असा विचार देखील समोर आला आहे. दरम्यान मराठा समाजाचा सर्वे करणाऱ्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या वैधतेलाच आव्हान देणारी याचिका OBC welfare फाउंडेशनच्या वतीनं आशिष मिश्रा यांनी दाखल केली आहे. त्यामुळे मराठा आरक्षण पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यातच सरकारकडून आता जरांगेंच्या नेतृत्वाखालील मराठा आंदोलनाकडे दुर्लक्ष होत असल्यानं निवडणुकीच्या माध्यमातून सरकारसमोर आव्हान उभं केलं जाण्याची शक्यता आहे. खरंच मराठा समाजानं तसं पाऊल उचलल्यास सत्ताधारी पक्षाचा मात्र निवडणुकीत चांगलाच कस लागणार आहे. Bureau report, Saam TV news.